अ, काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो. आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे, या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला. सभापती महोदय, उद्या आणि परवा आपण संविधानावर आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार, नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये. असं असताना एक कॉमेडियन आहे, कोण काय कामरा, तर मला तर आजच कळाला तो कुणाल कामरा, यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती महोदय. आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिएक्शन कधी दिली नाही, सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिएक्शन दिली नाही. आणि असं असताना असं असताना
अहो, टू एटी नाईन आहे ना.
सभापती महोदय
Two eighty nine आहे, two eighty nine, two eighty nine आहे आम्हाला.
सभापती महोदय छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते.
टू एटी नाईन आहे ना.
कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो, सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या या कॉमेडियननी.
अहो, कशी
मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का?
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न सभापती होतोय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थानं जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रीतसर काय करायचं यांनी करावं ना, राज्य सरकारने करावं, अन्य कोणाला काय करायचं करावं. परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे लोक तोडफोड करतात, तिथं पोलीस अधिकारी आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे, कोरटकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, सोलापूरकर विषय यांचं तोंड कधी उघडत नाही, कोरटकर कुठे सापडत नाही, सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही. आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देते सभापती महोदय. मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडवत आहे, सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडवत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडवत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत असेल सभापती महोदय, सगळ्यांना अटक तर झाली पाहिजे, सगळ्यांना अटक झाली पाहिजे. परंतु जर कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्ष खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे. कायदा सुव्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभापती महोदय.
माननीय विरोधी पक्ष नेते यांनी मांडलेली टू एटी नाईन मी माझ्या दालनामध्ये अमान्य केलेली आहे. तथापि त्यांना बोलण्यासाठी संधी दिली होती. शासनाने या संदर्भामध्ये निवेदन करावं. माननीय मंत्री महोदय बोला.
सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्याने जो या ठिकाणी मुद्दा मांडला आणि एका विषयाला भलतीकडे नेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ज्या व्यक्तीचं ते समर्थन करतायत ती व्यक्ती कशी आहे याचं ब्रीफिंग त्यांनी खरं घ्यायला पाहिजे होतं, परंतु कदाचित काहीतरी दबाव असल्यामुळं, आदेश झाल्यामुळं. नाही नाही सभापती महोदय, ते बोलताना आम्ही बोललो नाही. विरोधी पक्ष नेत्यांच्या कर्तृत्वावर कोणी शंका व्यक्त केलेली नाही, परंतु कदाचित त्यांच्यावर दबाव असल्यामुळं हे त्यांनी वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे. प्रसंग प्रसंग काय भाई, प्रसंग काय घडला आधी भाई तुम्हाला मी सांगतो. तो जो कोण इसम आहे काबरा की बाबरा, काय काय झालं काबरा, तो राहुल गांधींबरोबर राहुल गांधींबरोबर भारत जोडो यात्रेमध्ये देखील होता. म्हणजे आम्ही काय समजायचं? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, एकनाथ शिंदे साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. त्यांनी पंतप्रधानांबद्दल देखील जी काही वाक्य बोलली ते इथं सांगण्यासारखी ती वाक्य नाहीत. पाहिजे तर मी दानवे साहेब मी तुमच्याकडे पाठवून देतो. मराठी भाषेत, मराठी भाषेचा मंत्री आहे, मराठी भाषेच्या क्रियापदांचा आणि विशेषणांचा त्यांनी उच्चांक गाठलेला आहे हिंदीमधनं. जे मराठी शब्द सर्वसामान्य देखील वापरत नाही अशा पद्धतीचे शब्द सुप्रीम कोर्टाला देखील त्यांनी वापरलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा गोष्टीचं समर्थन कोणी करू नये. ज्या व्यक्तीला, ज्या नेत्याला, ज्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि विद्यमान उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची संस्कृती जपली म्हणून वारकरी सगळे सत्कार करतात, अशा व्यक्तीबद्दल तर तो बोललेलाच आहे, परंतु आनंद महिंद्रांबद्दल तो बोललेला आहे.
मुकेश अंबानींबद्दल तो बोललेला आहे. आपण याचं दानवे साहेब समर्थन करून उपयोग नाही, उलट आम्ही जी मागणी केलेली आहे त्याचं तुम्ही समर्थन करायला पाहिजे होतं. हा प्रकार घडला, हा व्हिडिओ पब्लिश झाला आणि या व्हिडिओच्या नंतर चौतीस मिनिटांमध्ये एक ट्विट येतं समर्थनाचं, त्याच्यानंतर ताबडतोब समर्थनाचं दुसरं ट्विट होतं. आमची तर शंका अशी आहे की त्याचा भल बोलवता धनी कोण आहे हे शोधून काढणं गरजेचं आहे. हा आमचे नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांपुरता मर्यादित हा विषय नाही. संविधानामध्ये आम्हाला जे सांगितलं जातं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्ही देखील पाच पाच वेळा सभागृहामध्ये आहोत, आम्ही देखील समोरचा बोलताना कधी आम्ही बोलत नाही, परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य असताना त्याने वाटेल ते बोलावं असं काही संविधानामध्ये लिहिलेलं नाही. त्याच्यामुळे मला दानवे साहेब असं वाटतं की तुम्ही विरोधी पक्षनेते आहात. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये ही घटना घडली, आज पंतप्रधान पदा मोदींबद्दल ही घटना घडलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या बद्दल ही घटना घडलेली आहे, भविष्यामध्ये उद्धवजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते, आदित्यजींच्या बाबतीमध्ये देखील घटना घडू शकते. आणि आज आम्ही तुम्हाला शब्द देतो की तुमच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये जर असं काय घडलं तर आम्ही तुमच्यासोबत उभे राहू, पण अशी प्रवृत्ती आम्ही चालू देणार नाही. फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं, एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करायचं, त्यांच्यावर टीका करायची, हा काही लोकांनी धंदा उघडलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जो कोण स्टँडअप कॉमेडी आहे त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्याच्या कलेबद्दल कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु ज्या पद्धतीनं तिथं जे सांगितलं गेलं, मंत्री महोदय अगदी बरोबर आहे, ही संस्कृती नाही, ही विकृती आहे आणि ही विकृती आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ठेचली पाहिजे. शेवटी लोकशाहीमध्ये आपण लोकप्रतिनिधी म्हणून वावरत असताना सगळीकडे मुख्यमंत्री झालेले आहेत, प्रत्येक पक्षाचे पंतप्रधान झालेले आहेत, पण भारत जोडो यात्रेमधनं हा माणूस फिरतो याचा अर्थ आम्ही काय समजायचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं काय समजायचा याचं विश्लेषण देखील होणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं सभापती महोदय जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याची व्यक्ती प्रयत्न करते आणि पुन्हा एकदा ते संविधानाची कॉपी हातात घेऊन ट्विट करून महाराज एकनाथ शिंदे साहेबांना ते आव्हान नाही आहे, नरेंद्र मोदी साहेबांना ते आव्हान नाही आहे, खऱ्या अर्थानं लोकशाहीला दिलेलं ते आव्हान आहे. संविधानाची कॉपी हातात धरून तो माणूस काय सांगतो, माझं कोणी काय वाकडं करू शकत नाही. आम्ही तर मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांकडे आजही आमची मागणी आहे, त्या त्याच्या बाबतीत नाही, भविष्यामध्ये कोणाच्याही बाबतीमध्ये असा बोलण्यावरनं वाद जर निर्माण होत असतील तर ती विकृती ठेचून काढली पाहिजे, त्या मताचे आम्ही सगळे लोक आहोत. आणि म्हणून फक्त मंत्री म्हणून मला इथं सांगायचं आहे, एक कार्यकर्ता म्हणून सांगायचं आहे, साहेब तुम्हाला जे ब्रीफिंग दिलेलं आहे ते फार चुकीचं दिलेलं आहे. आज कदाचित एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला, काही लोकांची मंत्रिपदं गेली, काही लोकांची पदं गेली, म्हणून रागानं जे बोललाय ते बरोबर आहे हे सांगण्यामध्ये काय अर्थ नाही. शेवटी कुठेतरी राजकारणामध्ये देखील माणुसकी असते, त्याचा विचार देखील सगळ्यांनी केला पाहिजे. वैयक्तिक टीका करायची, वैयक्तिक टीका करून कायमस्वरूपी बदनामी करायची हे राजकारणामध्ये ठीक आहे, पण आज जे आमच्यावर आलंय ते भविष्यामध्ये तुमच्यावर देखील येऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं की आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना दानवे साहेब तुमच्या बाबतीमध्ये जर उद्या असं घडलं तर आम्ही तुमचे ढाल म्हणून उभे राहू, एवढी संस्कृती आम्हाला शिकवलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अशा विकृत प्रवृत्तीचं कोणी समर्थन करू नये. ज्यांनी ट्विट केली त्यांची त्यांना ते लक्ष लाभवू देत, परंतु ही प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये नव्हती आणि ही प्रवृत्ती आणण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर ती आपण ठेचून काढली पाहिजे. या मताचे आम्ही सभागृहातले सगळे सदस्य आहोत.
मला वाटतं टू एटी नाईन वरती विरोधी विरोधी पक्षनेते
सभापती महोदय, मी लॉ अँड ऑर्डर ह्या अँगलने बोललेलो आहे. मी कोणत्या व्यक्तीचं समर्थन केलेलं नाही. मी लॉ अँड ऑर्डर हा जो विषय आहे, सत्ताधारी जर एवढ्या घटना घडलेल्या आहे तर मला असं वाटतं त्यांच्याविषयी तक्रार करायला पाहिजे होती, गुन्हा नोंदवायला पाहिजे होता, कारवाई करायला पाहिजे. माझा मुद्दा लॉ अँड ऑर्डर आहे की सत्ताधारी पक्षाचे लोक तोडफोड करतात, पोलिसांच्या उपस्थित करतात, हा माझा बेसिक मुद्दा आहे. माझा मुद्दा बेसिक हा आहे. त्यामुळं.
अतिशय महत्वाचा विषय आहे सभापती महोदय.
काय बोला,
सभापती महोदय, हा विषय लाईटली घेऊ नका,
हा मुंबईचा विषय.
काय बोला ना,
सभापती महोदय, सभापती महोदय, आपण मला बोलायला दिल्याबद्दल आपला धन्यवाद मानतो.
लाईटली घेऊ नका सभापती महोदय.
ज्या पद्धतीमध्ये सभागृहामध्ये कुणाल कामराचा जो विषय आला, त्याला वेगळ्या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, तो तो विषय अतिशय चुकीच्या पद्धतीत होता. सभापती महोदय, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी देशाच्या पंतप्रधानांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी देशाच्या सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, एक कॉमेडियन स्वतःच्या पद्धतीने अशा प्रकारे वागू शकत नाही.
पुढे गेलो आपण आपण याच्यामध्ये
माजी सभापती महोदय, याच्यावरती स्पष्टपणे माझी सभागृहाला विनंती आहे की सभापती सभापती महोदय त्याच्यावरती त्याला अटक करावी.
पण आपण आता टू एटी नाईन दिला होता, त्याच्यावर मंत्री महोदयाने उत्तर दिलं ना. मला वाटतं शासनाची भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
कलम एकशे वीस त्याला कलम एकशे वीस प्रमाणे अटक करावी.
विरोधी पक्षनेत्यांनी हा टू एटी नाईन दिला होता,
सभापती महोदय, कलम एकशे वीस ब प्रमाणे अटक करावी. तो माननीय नारायण राणे साहेबांना अटक केली होती. फक्त मुख्यमंत्र्यांबद्दल बोलल्यानंतर राणे साहेबांना अटक केली होती. बाज लागून सभापती महोदय, त्याला अटक झाली पाहिजे.
पण या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा सभागृहात झालेली आहे.
त्याच्यावरती एकशे वीस पाहिजे.
मला वाटतं सभागृहामध्ये या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली आहे.
सभापती महोदय,
तो टू एटी नाईनचा प्रस्ताव आला, त्याच्यावर मी दालनात त्याला फेटाळलेला आहे. तथापि त्यांना बोलण्याची संधी दिली. शासनाच्या वतीने उद्योग मंत्र्यांनी देखील आपलं म्हणणं मांडलेलं आहे. मला वाटतं प्रसाद लाड या संदर्भात कन्क्लूड करा, दोन मिनिटं कन्क्लूड करा. ऑलरेडी हा प्रस्ताव झालेला आहे. बोला.
सभापती महोदय, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी अपमान केला त्या अपमानाचा बदला घेतलाच गेला पाहिजे. देशाचे पंतप्रधान, सुप्रीम कोर्ट, माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ज्या पद्धतीमध्ये त्यांनी जे वाक्य वापरले त्या सभागृहात आपण बोलू शकत नाही सभापती महोदय. त्यामुळे माझी मागणी आहे, ज्या पद्धतीमध्ये राणे साहेब फक्त बोलले की मी असतो तर केलं असतं, माझ्यासमोर राणे साहेबांना अटक केली आहे, जेवणाच्या ताटावरनं उचललाय आणि जेवणाच्या ताटावरनं त्याला उचललाय आणि हा कोण, हा फालतू कोण लागून गेला, हा फालतू कोण लागून गेला, त्याला एकशे वीस ब मध्ये अटक करा, याच्यावरती दोनशे सत्तावीस टाका, दोनशे तेवीस टाका आणि सभापती महोदय जास्तीत जास्त गुन्हे देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर टाका, कारण ते पंतप्रधानाबद्दल बोललाय, सुप्रीम कोर्टाबद्दल बोललाय, त्याला सोडायचं नाही सभापती महोदय. सभापती महोदय, त्याला अटक ही झाली पाहिजे.
सभागृह पंधरा मिनिटांसाठी स्थगित करीत आहे.
या ठिकाणी कामराच्या संदर्भात या ठिकाणी सभागृहाचं मत या ठिकाणी आपण ऐकलं. सभागृह किती तीव्र आहे या भावनाही या ठिकाणी ऐकल्यात आणि विकृत मानसिकतेचा हा कामरा, त्यांनी सुप्रीम कोर्टाला सोडलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर त्या ठिकाणी अर्वाच्य जे शब्द उल्लेख की ते सांगणं कठीण आहे अशा प्रकारचा शब्द त्यांनी वापरला. ज्या निर्मला सीतारामन अर्थ मंत्री आहेत त्यांच्या बाबतीत घृणास्पद अशा प्रकारचं वक-, त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि मला वाटतं अनेकांच्या बाबतीत त्यांनी केलेलं आहे. म्हणजे काय केवळ शिंदे साहेबांच्या बाबतीत आता केलं नाही, तर अशा विकृत न्यायालयाच्या विरोधात, अशा विकृत मानसिकतेच्या विरोधात जर आपण काय केलं नाही, ही प्रवृत्ती जर ठेचून काढली नाही तर सभापती महोदय उद्या आपल्यावरही येऊ शकतं. त्याच्यामुळे मला या ठिकाणी विनंती आहे, काही सभागृहाचा वेळ वाया जावा अशी आमची इच्छा नाहीये, कारण आता थोडे दिवस राहिलेत, कामकाजी होणं महत्वाचं आहे. माझी एवढीच विनंती आपल्याकडून, मला अपेक्षा आहे की या ठिकाणी सभागृहात गृहमंत्री आहेत, गृहराज्यमंत्री आहेत, त्यांनी त्याच्या मुसक्या बांधून आवळून कुठे असेल तो, तो असेल कुठे दाखवतो, मोबाईल टॉवर लोकेशन कुठे आहे, मुंबई पोलिसांनी ठरवलं ना तर पाताळातनं पण शोधून काढू शकतात. आपण या संदर्भात कॉन्क्रीट अशा प्रकारचं आश्वासन द्या तर आमचं समाधान होईल.
सभापती महोदय,
गृहराज्यमंत्री.
स्टँडअप कॉमेडी सभापती आम्ही आम्ही देखील तरुण आहोत. स्टँडअप कॉमेडी आम्ही देखील पाहतो, परंतु लहानपणी महाराष्ट्रामध्ये पु ल देशपांडेंसारखे कॉमेडियन देखील आम्ही पाहिलेले आहेत. ते सुसंस्कृत कॉमेडियन होते. अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाचा अपमान अवमान करायचा, माननीय पंतप्रधान साहेबांचा अवमान करायचा, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा अवमान करायचा, असे अनेक उदाहरणं आहेत अध्यक्ष महोदय. नाही नाही सभापती महोदय, तर तुम्ही समर्थन करताय का? आपण समर्थन करताय का? सभापती महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. अशा पद्धतीने जर का महाराष्ट्रामधल्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान होत असेल तर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर बाब आहे. सभापती महोदय, सभापती महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे.
जागेवर बसा आपण.
अशा पद्धतीने महाराष्ट्रामधल्या उद्योजकांचा जर का अपमान होत असेल,
मला वाटतं गृहराज्यमंत्री बोलतायत, आपण जरा जागेवर बसा. मंत्री महोदय, मंत्री महोदय आपण खाली बसा. प्रसाद लाड आपण जरा फुके फुके खाली बसा. भावना गवळी खाली बसा आपण.
सभापती सभापती महोदय
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर देत, गृहराज्यमंत्री उत्तर देत आहेत आपण.
सभापती महोदय सभापती महोदय सभापती महोदय, सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी जी शंका निर्माण केलेली आहे ती देखील तपासून घेणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने वारंवार देशामधल्या सर्वोच्च पदावरती असलेल्या लोकांच्या विरोधात जर का असं वक्तव्य केली जात असतील तर शासन याबाबतीत गंभीर दखल देखील घेईल. अजिबात सोडणार नाही. न्यायालयाचा अपमान केलेला आहे. न्याय सर्वोच्च आपला माननीय सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांचा अपमान केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही अशा पद्धतीची कॉमेडी आम्ही चालून घेणार नाही. अध्यक्ष महोदय, जी सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांनी शंका देखील व्यक्त केलेली आहे त्याचा नक्की बोलत धणी कोण आहे? कोणीतरी यांना मागून बोलायचं. अध्यक्ष महोदय, एक घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे, घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, काही ठराविक ट्विट करायचे, काही मी बोलतो ना अध्यक्ष महोदय, काही ठराविक ट्विट करायचे. सन्माननीय सदस्यांनी सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या शंकांवरती निरासन करणं माझी जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सभापती महोदय,
मंत्री महोदय खाली बसा. सचिन भाऊ खाली बसा.
सभापती महोदय,
प्रसाद लाड जागेवर जावा. प्रसाद लाड आपण जागेवर जा. श्रीकांत भारती बसा.
सभापती महोदय, श्रीकांतजी, श्रीकांतजी, ओ श्रीकांत, सभापती महोदय, घटनाक्रम देखील लक्षात घेतला पाहिजे.
आपण बसा जरा, आपण बसा.
एखाद्या व्यक्तीचा ट्विट येतो, त्यानंतर काही काळातच कुठलीही काही त्याचं भाष्य बाहेर, त्याची बातमी बाहेर पडायच्या अगोदरच काही काही लोकांनी, काही सामान्य सदस्यांनी या सभागृहाच्या ट्विट देखील केलेले आहे.
मग ह्यांना कसं लक्षात आलं की त्यांच्यावरती येणार आहे? सभापती महोदय, नक्कीच ह्याच्यामधल्या
प्रसाद लाड, प्रसाद लाड आपण जरा बसा.
ह्याच्यामधल्या सभापती महोदय, या व्यक्तीच्या बाबतीमधल्या अनेक तक्रारी आहेत.
प्रसाद लाड आपण जरा बसा.
या व्यक्तीच्या वरती जवळपास सोळा गुन्हे दाखल आहेत. सन्माननीय सदस्यांनी या बाबतीमध्ये या व्यक्तीच्या ड्रग्सच्या बाबतीमध्ये देखील, अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये देखील काही शंका उपस्थित केलेल्या आहेत. मग अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या सगळ्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता या व्यक्तीच्या या व्यक्तीचे सीडीआर तपासले जातील, या व्यक्तीच्या सगळे कॉल रेकॉर्ड तपासले जातील, या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये कुठला कुठला पेमेंट आलेले आहेत त्याची तपासणी केली जाईल. याचं नक्की सूत्रधार कोण आहे, जर का असेल त्याला देखील शोधलं जाईल, त्याच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, भविष्यामध्ये अशा पद्धतीचा अवमान करण्याचा अधिकार कुणालाच नाही. आणि म्हणून या व्यक्तीवरती हा जो कोर्ट कुणाल कामरा आहे ह्याच्यावरती ह्याच्यावरती नक्कीच कठोर कारवाई केली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खालच्या सभागृहात देखील निवेदन करत असताना सांगितलेलं आहे, अशा व्यक्तींना कठोर कारवाई केली जाईल, त्यांना सोडलं जाणार नाही.